ताडमाड रामफळाचं झाड, चौकट चांदणाची कवाड, सागाचं उघडून पाहते हात सोन्याच्या. जलल टाटे साळीचा भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा नांदाय चिरबंदी वाडा नांदा माझं ठसू मला येतं हसू. मी हसले गाली मला पुसतात रंगमाली, रंगमालची वस्ती देखोम का दस्ती, दायबाज किल्ला पैठण जिल्हा. पैठण जिल्ह्यात आणली साडी, साडीच्या थाटमाट ढवळी सुपारी चांदण्याची खरेदी केली औरंगाबादच्या वाण्याची. औरंगाबादला पाण्याचा तोटा, तिथं जेवारीला भाव मोठा, हत्ती मोठा जिंतूरला जाती, जिंतूरचे लोक मोठे चासणे चोर. वारुळला आला तुपाचा पूर, वारुळची हवा मंट्याला जावा, मंट्याला नव्या खाटी, शालू मुंड्याला कापसाच्या गाठी. शाल तिथं भरला कळवातनीचा भरला छंद, तिथं घेतले बाजूबंद, बाजूबंद टाकले सानकात, नंतर गेले बँकात. बँकाच्या मागचांदी लिहिणं केलं काचबंदी, लिहिण्यासाठी अपर झाले सोयऱ्या दायऱ्यात नाव केलं. धारूरचे लोक मोठे चांदीचे कंबरपट, चांदीच्या कंबरपट्याला दुहेरी फासा. नंतर गेले कन्नड देसा, कन्नड देशात घेतला पटका, पटक्याला जरा तरी हौस मोठी, शिगड्यात केली नेरी, शिगड्याचं काढलं तिकीट. आंबऱ्याच्या वाडीत घेतलं पाकिट, पाकिटाला पाकिट दाटलं, धान्यात पुतळ्याचा गाठलं, धान्यात पुतळ्याचा गाठल्याला लागते हौस. मुंबईहून आणा वजरटिकी, वजरटिकीची करते तार, कोल्हापूरहून आणा लेकर चिकर हार, लेकर चिकर हाराला ठोस्या. करट कोल्हापूर आश्मी चंद्रभागा तिथं शिंगारा रथ रथ जना जुना बोरी बाबळ बना बोर नाही बाबळ पाण्यात उगवलं कंबळ. सटवे टाके अक्षर ब्रह्मदेवाची शाई, बाबुराव पाटलासारखा जोडा पृथ्वीत नाही. हिकून जाते तिकून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा अडके त्याला घुंगरा बारा, पानं खाते 13 13, घाम येतो दरा दरा. बाबुराव पाटील बसलेत पुंजाला तर मी घालते इंजन वारा. आज घरात मजघर, मजघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर कबशी, कबशीत चहा, चहात पडली माशी, सासूबाई बसल्या तुळशीपाशी, नाकात नाथ बोलू कशी, शेरभर सुपाऱ्या मापू कशी, गळ्यात चंद्रहार वाकू कशी, पायात पैंजण शोधू कशी, बाबुराव पाटील बसले मित्रापाशी तर हाक मारू कशी. सायकलची घंटी ऐकते दुरून, बाबुराव पाटील आले फिरून तर गिलास देते भरून. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, बाबुराव पाटलाच्या जीवाकरता आई वडील सोडले. महादेवाच्या पिंडीवर गहू पसरले, बाबुराव पाटलाच्या जीवाकरता आई वडील विसरले. महादेवाच्या पिंडीवर मोतीफूल पसरले, बाबुराव पाटलाच्या जीवाकरता आई वडील विसरले. महादेवाच्या पिंडीवर द्राक्षाचा वेल, बाबुराव पाटील बसले पूजेला तर मी वाहते बेल. सात गंगाच्या पलीकडे मोर कसा डुलतो, बाबुराव पाटलांनी साडी आली रंग कसा खुलतो. बर्फीची परात आदल्या मधल्या घरात, बर्फीची परात, बाबुराव पाटील बसले दारात तर मी कशी जाऊ घरात. हिकून गंगा तिकून गंगा मधी होती गाय, बाबुराव पाटलांनी आणली चैन तर उचलाना पाय. राजहंस पाखरू चरत होतं वनात, बाबुराव पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या सणात.